मराठा आरक्षणाला विरोध केला तर छगन भुजबळ यांच्यासह 9 मंत्र्यांचं राजकीय करिअर संपवणार असा इशारा मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी दिला. त्यांच्या या इशाऱ्याचा मंत्री छगन भुजबळ यांनी चांगला समाचार घेतला. मी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता, आमदारकी काय चीज आहे असं भुजबळ यांनी म्हटलं. ते मुंबईत माध्यमांसोबत बोलत होते. मागील काही दिवसांपासून राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा आरक्षणाचा संघर्ष रंगला आहे. सगळे सोयरे अध्यादेशाची तातडीने अंमलबजावणी करावी या मागणीसाठी जरांगे यांनी उपोषण सुरू केलं होतं. मात्र राज्य सरकारने आश्वासन दिल्यानंतर त्यांनी आपलं उपोषण मागे घेतलं. त्यानंतर ओबीसी आंदोलक lakshman hake यांनी जालन्याच्या वडी गोद्री येथे उपोषणाला सुरुवात केली. सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करून उगाच ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावू नका अशी मागणी हाके यांनी केली. जोपर्यंत राज्य सरकार 54 लाख कुणबी नोंदी रद्द करून लेखी देत नाही तोपर्यंत मी उपोषण मागे घेणार नाही असा आक्रमक पवित्रा lakshman hake यांनी घेतला. यावरून मनोज जरांगे यांनी संताप व्यक्त करत थेट छगन भुजबळ यांना टार्गेट केलं. ओबीसी आंदोलक lakshman hake यांच्याविषयी मला काही बोलायचं नाही, पण या आंदोलनामुळे छगन भुजबळ यांचाच हात असल्याचं आहे. obc andolan हे सरकार पुरस्कृत असल्याचा आरोपही जरांगे यांनी केला आहे. कुणबी नोंदी रद्द केल्या तर छगन भुजबळ यांच्यासह 9 मंत्र्यांचं राजकीय करिअर संपवणार असा इशारा जरांगे यांनी दिला. दरम्यान जरांगे यांच्या या इशाऱ्याला मंत्री छगन भुजबळ यांनी प्रत्युत्तर दिलं. मी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता, आमदारकी काय चीज आहे, माझं राजकीय करिअर संपवणं हे माझ्या पक्षाच्या आणि जनतेच्या हातात आहे. मनोज जरांगे यांच्या धमक्यांना मी घाबरत नाही. ओबीसी समाजासाठी रस्त्यावर उतरून मी आंदोलन करेल असं भुजबळ यांनी म्हटलं आहे.